बा देव महाराजा, बारा राटीच्या बारा गावच्या बारा वहिवाटीच्या महाराजा, आमच्या या कोकणात आणि आमच्या देवगड तालुक्यात तुझ्या आशीर्वादान आज तागत सगळा काय सुरळीत चालू आहे महाराजा. पण जे आमचे झील मुंबईत जाऊन चाकरमानी झालेत त्यांचे आऊस बापूस भाव बंदकी नातलग त्यांची लय वाट बघतात बघ. तर त्या चाकरमान्यांका त्यांच्या कुळाक पाठीशी उभं रावान त्यांका गावात येऊची बुद्धी दे रे महाराजा.
होय महाराजा.
कोण रे तू?
कार्तिक तेजस बंदरकर.
घे बाय माझे. तेजस तू झील तू?
हो.
एकटो झिल आस बापूस काय?
दादा वहिनी पाया पडतो.
जर तू प्रयत्न केलंस ना तर देव तुका फळ दिता.
अरे दादा, मुंबईत फ्लॅट घेणं म्हणजे आता आवाक्या पलीकडचं झालंय. तरी पण कल्याणच्या आसपास वगैरे कमी किमतीमध्ये मिळेल. आणि हा, तुम्ही सुद्धा आमच्यासोबत या ना राहायला.
आऊस जेव्हा गेली ना तेव्हा दिवस कार्या गेलो होतो आणि त्याच्यानंतर मुंबईत गेलो तो आत्ता फिरकलो इतक्या वर्षांनी. आणि इलो तो पण कसो स्वार्थी विचार मनात घेऊन.
वाचवा वाचवा.
आमच्या कार्तिकाक बघलास?
नाही हो.
कार्तिकाक खूप शोधलंय रे मी. जो जो भेटा तेका तेका विचारलंय, पण कार्तिक खंयच गावलो नाही रे.
तेजस कार्तिकच नसेल तर आपल्या आयुष्याला काय अर्थ आहे रे? मला तर वाटतं की त्याने त्याच्या जीवाचं काही
सारिका!
मम्मी पप्पा काका काकी, मी इथेच आहे तुमच्यासोबत. आता मी कुठेच जाणार नाही. मी आता या घरात आणि या गावातच असणार आहे आणि जे मुंबईला गेले त्यांची गावात येण्याची वाट बघणार.